राम राम साहेबा.
ते पिशवी देखील शेंगाची.
ताई साहेब आहे का? झाला का नाश्ता पाणी?
नमस्कार मित्रांनो, <clears throat> तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल गेलतो तिकडं बावड्याच्या तिकडं कार्यक्रमाला गेलतो मनोज भाऊ संग. तिथे मित्रांनो काही आंब दिले ते म्हणलं पिकू घालाय, आंब खायला चांगलं इथं. मग हे आंब दिले ते आणि आंब खाली शेंगा बी दिले ते, खायला गोड आहेत म्हणलं आंब ते. नाहीतर लोणचंच करायचं होतं, पण खायसारखं गोड आहेत म्हणलं आंब हे. हो का, काय काय पिकले ते. तर हे आंब आणले ते या
पिशवीत ठेवा भरून अडकून.
गोड आहेत म्हणलं खायला आंब म्हणून, नाहीतर लोणचं केलं असतं ह्याचं बरं का, पण गोड आहेत म्हणून म्हणलं राहू द्या, मग तिथंच घाला. तर तुमचं नाश्ता पाणी झालं का नाही अजून? आमचं अजून नाही झालं नाश्ता पाणी, भाऊन केलाय सकाळीच. इथे शेजारी कार्यक्रम होता, ते भाऊला दिले कालवण मटणाचं.
बरं दिलं की आंबा.
लोणचं लय झालं असता हो इथं.
झाला असता करायचं बी नाही का?
पण ती खायला गोड आहेत म्हणलं आंबं ते. इकडून काय काय बिल बिल झाले त्या आता.
ते
आता कशात घालतो रे?
काय?
आंब.
कशाला?
देखो.
पोताड्यात घालायचं.
आता कुठे पोतायचं?
थिट्यात ठेवायचं.
हा.
गचा बांधून लगेच.
आता कुठं पाचट नाही आहेत त्याला आता.
पाचट कुठला?
नाही त्याला काय.
हे एवढं बिल बिल निघलं तरी.
बघू, एक बैठभर झालेला.
आणि ह्या शेंगा दिल्या ते, ह्या घुंगऱ्या शेंगा आहेत चांगल्या ह्या. आणि ही जी आहे त्या, ही पांढऱ्या शेंगा आहेत त्या, ह्या पण शेंगा दिल्या त्या मित्रांनीच.
एक बघू आंबा.
आणि ही केशर आंबा आहेत बघा, ही केसर आंबा वेगळंच दिलं त्यांनी, त्यांच्या घरी बाग आहे बादेवाडीला. ही समाधान दिल्या ते शेंगा वा त्या दिवशी. त्याच्यात बाग आहे, त्यांना 3-4 लाखाचा आंबा झालं.
अगं यो.
एकरभर होतं.
लोक.
हा, तर का ही केशर आंबा दिल्या ते आणि शेंगा दिल्या ते.
तर आता हे आंबा पिकू घालावं लागते ना.
मला मला दे की एक खायला.
मग देतो की, थांबा की. तर काही केशर आंब आणि हे केशर आंब आणि हे आपलं देशी आंबा इथं. आता हे पिकू घालावं लागते ना.
त्याच्यातच पोत टाकावं ना दाखव पाठीचं.
पाटी आपली नाही, ती छाया वहिनीची पाटी आहे का आपली आहे?
खरं.
कशात होते का?
हां, दोन
गाड्याला काय नाही.
ते दोन चार बिरबिल झाल्या ते आंबा. तरी शेंगा एवढ्या शेंगा आणि हे दिलंय बघा एवढं. शेंगा फोडल्या तर चालते तेव्हा चालून शेंगा नाही पिकी. तर दिल्या त्या आंबा, आता हे पिकू घालावं लागतंय. मग बघा आता ह्या आंब्याचा रस बी चांगला होतो बरं का. हे आंबा का ह्याचा आपण रस करू एक हे आंब्याचा ह्याचा रस चांगला होतो उद्या फिद्या.
हां.
आणि हे पिकू घालू, हे राहू दे असं त्याचं हे करू. काही गरम व्हायला लागलं. मुंग्या कुठं किती मुंग्या आल्या त्या लाल मुंग्या
हा.
बोळात आता मुंग्या लय आहेत. आंबा खायला येत ना.
या आंबा खायला साहेबा.
गोळमाट आहे का?
रस कुठे निघतोय?
कच्चा आहे काय मग ते?
कुठली तर लय पिकलेलं नाही.
हे लय बिलबिलच मी काढले ते बाजूला. लोणचं चांगलं झालं असतं पण ते खायसारखं आहे म्हणलं आंबा ते
आता काय?
टाकायचं.
झालायला ये बाप बाप.
गोड आहे ते घेऊ.
गोड आहे जरा.
हे ना देशी आंबा आहे तर या मित्रांनो आंबा खायला एवढं मोठं आंबा दिले तर पण हे आंबा आता पिकू घालायचे बरं का अजून. हे पण बिल बिल आहे ती वेगळं काढल्यात बाजूला. हे एवढं बिल बिल निघलं ते पिकल्यावर एवढंच निघलं ते.
त्यांच्यात झाड आहे, पण हे देशी आंब्याचं लय आंबा आहे त्यांच्यात. ते रात्री गेल्यावर दिलं त्यांनी. म्हणलं बरं झालं लोणच्याला होत्या ना, कारण लोणचं बी आवडतं, पण लोणच्या जागा नाही ती पिकू घालायसारखं आहे इथं. मांस बी लय आहे का ह्याच्यात?
हम्म.
ते म्हणलंच होतं तरी रसासारखं आहे इथं.
भाकर खायची असली तर भाकर ये.
मी कुठे ते कालवून खाते.
हम्म?
शनिवार आहे की आज?
भाकर नाही मी केली आज. ती रात्री दोन भाकऱ्या होती, ते रात्री खाल्ली. आता घ्यायची
भूक लागल तेव्हा करीन मी.
काय तर.
तुमचं तर भागले.
मी आता रात्री खाल्लं बी नाही आणलेलं मग.
काय म्हणजे नाही केलं काहीच नाही रात्री. सकाळी बी नाही.
परडेच्या भाकरीला ती काय 10 जणातलं कसं असतं मग, एवढं माणसं असतात त्यांनी ते किती असतं.
कोणाला तरी सोयाबीनचं कुठे कालवून दिले.
कुठं बी कार्यक्रमात तसं असतं.
हां. ते काय चपाती होती अर्धी टिंकराची. ते आंबा हिने दिला होता.
जेवण केलं नाही रात्री, ती निवदाचं आलं तर परडीचा निवद, दोन भाकरी भाजी तीच भाऊला आहे, आईला बी आहे. मला काय भूक नाही, मी कारण कार्यक्रमाला गेलतो, ते यायला लय उशीर झाला, त्याच्यामुळं मला काय आता भूक लागेल तेव्हा मी करील. आता आंबा दोन खाल्ल्यावर तर काय नाही, कटाळा येतो करायचं म्हणल्यावर. मग हाय ह्यांना म्हणल्यावर मग काय टेन्शन नाही. उठाय मला उशीर झाला आज. हे तर वेगळाच आंबा आहे. ती दिवशी ह्याच्यातलं चिरून खाय दिलेल्यातलं हे पिकलंय काय काय की. मी भाऊला आंबा लय आवडतात भाकरीवर खाय, आहे का नाही?
हम्म.
लोणच्यापेक्षा आंबा लय आवडते, सारखं म्हणते तर आंबा आणत जा.
पिकला नाही चांगला.
नाही पिकलं नाही तर अजून पिकू घालायचे आणि हे येताना बिलबिल झाले ते या. हे तर चांगला रस होईल, आपण रस करू ह्याचा उद्या फिंद्या.
हम्म.
लोणचं बी घालायचं बरं का, देशी लोणचं बी खायला चांगलं लागतं.
आहे का नाही कारळ ही टाका. माईला तर इकडलंच लोणचं आवडतं, तिकडलं लोणचं खाऊच वाटत नाही म्हणते. बटाट्या पिशवीत खराब झाली तर काही काळ झाली बघ तू.
कशात ठेवा होतो त्याला
खराब झाली बटाटा. खा अजून, भाऊला देतला अजून एक.
अरे बाबा पोट भरलं.
खाल्लं दोन आंब. जागृतीमुळे काय जेवण नाही जाणार, त्याच्यामुळे काय आता जेवायचं काय टेन्शन नाही. प्यायचं पाणी संध्याकाळी आणत आहे अजून.
हाय अजून.
लय पिकलेला असला तर घे भाकरीवर खायला.
किती उकणलंय गोखी.
अब काय करावं रे तो
काय करावं घराला तर लय लोणा लागलाय सारखाच, अवघडच आहे.
लोणात मग सारवायचे नाही तो तिकडून भीतीला बी कसलं झालंय त्या ह्याच्यावर काय करावं.
आता तर जत्रेला किती सारवले, माझ्या हाताला लाल भडक झालं.
एक दिगी त्यातला
लोण आहे ते लोण.
कुणी आले गेल्यावर बी लाज वाटते.
मग काय करू.
आता जत्रेला घर सगळं सारवलं होतं, काय ते लोणा लागलाय ह्याला, दुसरं काही नाही.
ती बिडी बरं तुई एका पिशवीत.
पिशवीत नको, खराब होतं ना, असं राहू दे ताटात उघडच.
ती कागद भरेल म्हणून ती तिकडे ती घ्यायला ना काढायला होते म्हटलं बरं.
माणसासने वाटलं घरात सारवते ते का नाही ते, पण काय करावं आता सारखं
काय लोणा लागला
लोणाच लागलाय तर काय करावं ह्याला.
केवढी शेंगा रे टोनी
ते समाधान दिले ते
बघ तिथं आता काय करू बाय. कसली बी शेंगा एक बाय असली काय बाय. हे बारीक आहे ते गोंगरे ते काय ते
गोंगर आहे तिथं, त्याचं किलो शेंगदाणा पडते ना,
हे राहू दे.
120 रुपये किलो शेंगदाणा आहे इथं. तेवढंच दिलेलं लोकांना आता काय.
पुन्हा फोडायचं आता शेंगदाणा की तो त्या डब्यात हाय.
कुठं?
ती डब्यात हाय की बाजूला ठेवल्यात.
म्हणजे डब्यात आहे
ते वर.
शेंगदाणा कुठं आहे? झालं की.
हाय की हे पिशवी चालतं व्हायचं.
वर ठेवायचं नाही तर त्याला लागतील किड फिड.
भाजून ठेवलेलं आहे.
काय तर घराचा वैताग आलाय मला तर. तो खातालाच येते उदसूनच.
आणि लोण्या लागल्याने होते बघ.
घराला लागलाय लोणा, सारखं उकणतंय घर. कशाचं काय त्याला सारलेलं बी कळणार काय होईल.
वैताग आलं हे. बघ कसली झाली का बटाटी.
अगं वांग खराब झाले हो, ह्यातले दोन तीन वांगे राहिले. <clears throat> बुरा लागलाय वांग्याला हे.
काढ बघ तुला काय.
एवढं कसं काय झालं की वांग्याला वांग बी खराब झालं आणि बटाटे बी त्याच्या नादाला खराब झालं.
काय आहे रे? चावत नाही.
फ्रीज नसल्यावर काय राहत नाही, लय अवघड आहे.
काय करावं?
कॅरी बॅग मध्ये नाही ठेवावं तर सुकतंय उन्हाळ्यात. कॅरी बॅग मध्ये ठेवावं तर असं पाणी सुटल्याने खराब होतंय. हे बटाटे इथंच राहू दे, हायवेला वर आहे.
राहू दे.
दोन चार राहिली ती बटाटी, लागली ती खराब व्हायला.
ते बिया इथं कसं कोणाचं निवड काय ते.
आणि आता अंडे येते की.
हा.
अंडे ठेवेत फुटते. चल चालतंय मग, आता घालू आंब पिकू. दिलेला आहे आंब, आंबे दिलं, शेंगा दिल्या, हे दिशा आंबा इथं, परत केशर आंबा इथं. तर चालतंय, चला मग. भाऊ तर लागलं जेवायला वाटतं आता.
भोवा करतो खालवान.
शेंगा इथं ठेवतो मी फोडायला.
एवढी समजा नाही तर.
हं.
आता हे काढा भिजवलेली भाकर विसरते का नाही कोणा.
खायची काय खवा टाकून द्या बाकीची. संध्याकाळ पत्र ठेवू नका, त्यात खराब होईल.
आणि ते कालवणाला काय करू?
चांगलं असलं तर खायचं, नाही तर द्यायचं टाकून.
मग तेच की.
लोक परत एवढीला कालवण्यासाठी दुकानात पडायचं. ते एकदमच बाजून ठेवलं, काढून आणाय त्याला.
भाजून ठेवलं, भाजून ठेवलं.
ती भाजले तेव्हा ही
होय. भाजले ते.
ही म्हण
ही बघते की.
पिशवीतलं.
भाजल्या नाही तर काय केलं, दिसते ते भाजलेले.
भाजलं ते वाटतं.
हा, भाजले ते.
आता कुठं संपले का सगळंच?
हा.
कुठं संपले?
टोक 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 तेवढं आहे. हाय अजून टोक टोक.
काढायचं रे.
टोक बघायला पुन्हा काय ना काय एवढं नाही आता. हाय अजून चालतं चालत.
हे ते डबा घे दे. अरे ते का दिसते गडी.
खाल्लं नव्हतं काय रात्री?
हा हा.
तुमचं उलट कसं आहे हो, शिळं करून खायचं, मग रात्री खायचं नसतं होय.
आज संध्याकाळी बा गळा खालेला होता.
तुम्हाला माहिती आहे कालवण यायचं होतं म्हणून काय गरा खायची गरज होती का?
पाण्यात ठेवल्यावर नाही इटत मग.
हो, येतच नाही.
नाही इटत.
पण ते आलंच की शिळं खाऊन शिळं ठेव करून खायचं ताजं असताना. रात्री घराच करायचं नव्हती काय गरज.
अगं डबा ते किती.
मला दिवस आहे शेवट त्याला. मटणाचं का मला अन्न पाणी जात नाही.
मी नाही लागा बा. लय नाही बा. लय
ह्याच्यात वत्ती बाहेर नेऊन ठेवून टाकतो मी. शेंगा ठेव का इथं फोडाय राहून दे, काय फोडायला लागतील कालवण.
राहू दे.
फोडून तर ठुचीन का बाबा, का बाबा, थोडं थोडं.
हो. नको ये समजा इथं.
तर चालतंय मित्रांनो, तिथं वत्ती बाहेर नेऊन टाकून आणतो ते. ते ह्याच्यातलं पाणी उठ सर इकडं, ते हे बघून घे इकडं, त्यात वत पाणी इसरून हात धु तुझा.
हो. पाणीला बघून ठीक असते ती कशात हात घालते.
गरम करून ठेवा एकदा कालवण. सर इकडं तू नीट बस जरा.
हा.
इकडं न गरम करायला येईल कालवण.
कोणचं?
अजून एकदा उकळायला येईल.
तुला काय चालत कर.
तो मी शनिवारचा खातो का हो भाऊ? तुला खायचं असलं, तुला खायचं असलं तर.
नाही नाही तर हे कर, मला भाकर खाल्ल्यावर ठेवी.
मी खातो का कधी बी कालवण? हे घालतो आंबा ते ह्याच्यात घरात पिकू, म्हणजे त्या पिशवीत हिऱ्याच्या म्हणजे पिकते ना. तर चला मित्रांनो, भाऊ लागले जेवण करायचं. आम्ही आंबा दिलेले, आमच्या आंब्याचे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आंबा आणि शेंगा दिलेल्या, तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. दिले आपलं खायला ते आता दिले म्हणल्यावर पिकू घातल्याशिवाय भागना आहे का नाही भाऊ?
हम्म.
पिकू घालावं लागलं आता दिलंय म्हणल्यावर.
हा हा.
तर करा म्हणावं जेवण, आता मी जेवायला लागलोय म्हणावं तुम्ही.
जेवा साहेबा, जेवायला मी असं लागलो जेवायला.
तर चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्हाला आंब्याचा कसा व्हिडिओ वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. एवढं आंबा दिल्या तेव्हा हे पण. तर चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.